कधी विचार केलायत का, ईश्वरालाही कर्म भोगावे लागते? जर देवच कर्माच्या नियमाला बांधील असेल तर आपण माणसं तर किती लहान आहोत. आजची कथा आहे श्रीराम आणि श्रीकृष्णांची. एका बाणाने सुरू झालेल्या आणि एका बाणानेच संपलेल्या दिव्य प्रवासाची. भगवान विष्णूंनी धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी दहा अवतार घेतले. त्रेतायुगात संयम आणि आदर्शाचे प्रतीक मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी अवतार घेतला, तर द्वापरयुगात लीला योगाचे महासागर योगेश्वर श्रीकृष्ण यांनी अवतार धारण केला. दोन युग, दोन रूप, पण आत्मा एकच. जेव्हा महाभारत युद्ध संपले, अधर्माचा नाश झाला, पांडव विजयी झाले. पण युद्ध संपले म्हणून मानवी दुर्गुण संपत नाहीत. द्वारकेतील यादवांमध्ये हळूहळू अहंकार वाढू लागला. मद्यपान सुरू झाले. भांडणे, मत्सर, कलह वाढत गेला. एके दिवशी काही यादवांनी ऋषींची थट्टा केली. ऋषी संतप्त झाले आणि शाप दिला, तुमचा यादववंश तुमच्याच हातून नष्ट होईल. हा शाप कोणालाही टाळता येणारा नव्हता, अगदी श्रीकृष्णांना देखील नाही. काळ पुढे सरकला. यादव मद्यधुंद अवस्थेत एकमेकांशी लढू लागले. कोण शत्रू कोण मित्र हेच विसरले गेले. शेवटी संपूर्ण यादव वंश नष्ट झाला आणि ती भव्य सुवर्णनगरी द्वारका समुद्रात बुडाली. हे सर्व पाहून श्रीकृष्ण शांत होते. त्यांनी जाणले, त्यांचे पृथ्वीवरील कार्य पूर्ण झाले आहे. आता अवतार संपवायची वेळ आली होती. श्रीकृष्ण प्रभास नावाच्या पवित्र वनात गेले. एका झाडाखाली शांत बसले, ध्यानस्थ झाले. एक पाय पुढे पसरलेला होता. त्या पायाच्या तळव्यावर होते चक्रचिन्ह. ईश्वर स्वतःच आपल्या देहत्यागाची वाट पाहत होते. त्या जंगलात जरा नावाचा एक शिकारी शिकार शोधत आला. दुरून पाहताना त्याला श्रीकृष्णाचा पाय हरिणासारखा वाटला. अज्ञानामुळे चुकून त्याने बाण सोडला. तो बाण थेट श्रीकृष्णांच्या पायाला लागला. जरा धावत आला. सत्य कळताच त्याचे हात थरथरू लागले. तो रडत म्हणाला, प्रभू, माझ्याकडून मोठा अपराध झाला, मला माफ करा. श्रीकृष्ण मात्र शांत होते. ते म्हणाले, घाबरू नकोस जरा, यात तुझा काहीच दोष नाही. हे माझ्या पूर्वजन्मातील कर्माचे फळ आहे. तू फक्त निमित्त आहेस. श्रीकृष्णांनी जराला सांगितले, त्रेतायुगात मी श्रीराम होतो. बाली आणि सुग्रीव हे दोघे बंधूंचे युद्ध सुरू होते. बाली अत्यंत पराक्रमी होता, पण सुग्रीवाची बाजू ही सत्याची होती. सुग्रीवाचा जीव वाचवण्यासाठी श्रीरामांनी झाडामागून बालीला बाण मारला आणि बाली त्यात ठार झाला.
सत्याचा विजय झाला, परंतु तो मार्ग मात्र अधर्माचा होता. बाली मरण्यापूर्वी म्हणाला, पाठीमागून वार हा अधर्म आहे श्रीरामा, पुढील जन्मात तुझाही अंत बाणानेच होईल. आणि श्रीरामांनी ते वचन मान्य केले. तेच श्रीराम श्रीकृष्ण झाले, बाली जरा झाला. कर्माने आपला मार्ग पूर्ण केला. श्रीकृष्णांनी जराला क्षमा केली, त्याला आशीर्वाद दिला आणि योगमायेद्वारे आपला देह सोडला. देह जमिनीवर राहिला, आत्मा वैकुंठाकडे गेला. लीला संपली आणि श्रीकृष्ण अमर झाले. अशा प्रकारे श्रीकृष्ण यांनी देहत्याग केला. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. धन्यवाद.